हॅलो, नमस्कार. आनंदी कट्ट्यावर मी जयंत ठोंबरे आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. बाहेर थोडा काळोख पडायला सुरुवात झाली होती. कुंपणाच्या लोखंडी दरवाजाजवळून मला कोणीतरी बोलवत होतं. कोण असेल बरं? मी उत्सुकतेनं बाहेर गेलो. एक वयस्कर माणूस दरवाजाबाहेर उभा होता. चुरगळलेले कपडे, हातातली पिशवी बघून तो खूप दूरवरून प्रवास करून आल्यासारखं वाटत होतं. हातातला कागद बघून त्यांनी विचारलं, बाबू, हा पत्ता आनंद, 8वा रस्ता आहे का? होय, मीच आहे आनंद, मी उत्तरलो. त्यांचे ओठ थोडेसे थरथरले. कोरड्या ओठावरून त्यांनी जीभ फिरवली आणि स्वतःजवळचं पत्र माझ्याकडे देऊन ते म्हणाले, बाबू, मी तुझ्या वडिलांचा मित्र, आपल्या गावाहून आलोय. तुझ्या वडिलांनी मला हे पत्र दिलंय आणि तुझी मदत मागायला सांगितलंय. माझ्या वडिलांनी? मी पुटपुटलो. उत्सुकतेने ते पत्र वाचू लागलो. प्रिय आनंद, अनेक आशीर्वाद. हे पत्र घेऊन येणारी व्यक्ती माझा मित्र आहे. त्यांचे नाव रमय्या. खूप कष्टाळू आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांचा एकुलता एक मुलगा अपघातात मृत्यू पावला. नुकसान भरपाईसाठी तो सर्वत्र धावाधाव करतोय. आताच्या परिस्थितीत खर्चाची तोंडमिळवणी करण्यासाठी त्याला त्याची अत्यंत गरज आहे. मी सोबत पोलीस पंचनामा आणि इतर सर्व कागदपत्र पाठवतोय. भरपाईची अंतिम रक्कम तुम्हाला कंपनीच्या मुख्य कार्यालयात मिळेल असं त्याला सांगितलं गेलंय. त्याची हैदराबादला येण्याची पहिलीच वेळ आहे आणि तो तिथे अनोळखी आहे. मला खात्री आहे की तू त्याला नक्की मदत करशील. तुझी काळजी घे आणि शक्य तेवढ्या लवकर आम्हाला भेटायला ये. तुझे प्रिय बाबा. मी पत्र वाचत असतानाच रमय्या गुरु मला निहाळत होता. क्षणभर विचार केला आणि त्यांना आत बोलवलं. त्यांना पाणी दिलं. त्यांनी काही खाल्लेलं आहे की नाही याची चौकशी केली. नाही, प्रवास थोडा लांबला, त्यामुळे मी फक्त बरोबर आणलेली 2 केळी खाल्ली आहेत, रामय्या म्हणाले. आत जाऊन मी 4 डोसे तयार केले आणि लोणच्याबरोबर त्यांना देऊन म्हटलं, तुम्ही खाऊन घ्या. मी बाहेर जाऊन काही फोन केले. मी परत आलो तोपर्यंत त्यांनी डोसे संपवले होते. हातात काही कागद घेऊन ते बसले होते. त्यांच्या हातात त्यांच्या मृत मुलाचा फोटो होता. बहुतेक 22 वर्षाचा असावा. माझे डोळे पाणावले. हा माझा एकुलता एक मुलगा. याच्या आधी जन्मलेले सर्वजण काही ना काही कारणानं देवाघरी गेले. त्याचे नाव दिनेश. तो चांगला शिकला. त्याला चांगली नोकरीसुद्धा मिळाली. मी सर्व अडचणींवर मात करीन आणि तुमची नक्की काळजी घेईन असं तो म्हणाला होता. त्या अमंगळ दिवशी त्याला रस्ता ओलांडताना अपघात झाला आणि त्यातच तो जागच्या जागी मृत्यू पावला.
मुलाच्या मृत्यूची भरपाई म्हणून पैसे स्वीकारायला सुरुवातीला आम्ही नाखुश होतो, परंतु दिवसेंदिवस आम्ही दोघेही थकत चाललो आहोत. तुझे वडील मला म्हणाले तू हैदराबादला जा आणि त्यांनी मला हे बरोबर पत्र दिलं. ठीक आहे, आता फार उशीर झालाय, तुम्ही आराम करा, असं सांगून मी देखील झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तयार झालो, कॉफी पिऊन बाहेर पडलो. वाटेतच थोडंसं खाल्लं आणि ऑफिसच्या पत्त्यावर पोहोचलो. आनंद, आता मी सर्व काम करीन, तू तुझ्या ऑफिसला जा, रमय्या गुरु म्हणाले. काही हरकत नाही, मी रजा घेतली आहे, मी म्हणालो. त्यांच्याबरोबर राहून त्यांच्या भरपाईची सर्व रक्कम त्यांना मिळवून दिली. मी तुझा खूप खूप आभारी आहे. माझी पत्नी घरी एकटीच आहे, त्यामुळे मी लगेच परत जातोय, रमय्या गुरु म्हणाले. चला, मी तुम्हाला बसस्टँडवर सोडतो. मी त्यांना बसस्टँडवर आणलं, बसचे तिकीट काढून दिलं. प्रवासामध्ये खाण्यासाठी बरोबर काही फळं घेऊन दिली. त्यांच्या डोळ्यात माझ्याविषयी कृतज्ञता दाटून आली होती. ते म्हणाले, आनंदबाबू, तुम्ही माझ्यासाठी रजा घेऊन मला खूप मदत केली आहे. घरी गेल्यावर मी तुमच्या वडिलांना भेटून हे सर्व सांगीन आणि त्यांचे आभारही मानीन. मी त्यांचे हात हातात घेतले आणि म्हणालो, मी तुमच्या मित्राचा मुलगा आनंद नाही आहे. माझं नाव अरविंद. काल तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आला होतात. त्या आनंदचं घर माझ्यापासून पुढे 2 किलोमीटर होतं. तुम्ही आधीच खूप थकला होतात. तुम्हाला सत्य सांगायचं माझ्या जीवावर आलं. मी पत्रावरील आनंदच्या नंबरवर फोन केला आणि चौकशी केली. आनंदच्या पत्नीनं सांगितलं की तो काही कामानिमित्त शहराबाहेर गेला आहे. मी तुमच्या मित्राला फोन करून हे सर्व सांगितलं. खूप दुःखी झाले. जेव्हा मी त्यांना सर्व मदतीचं आश्वासन दिलं तेव्हा त्यांना बरं वाटलं. तुमचं नुकसान हे कधीही भरून न येणार आहे, परंतु मला वाटलं की मी तुम्हाला मदत करावी. मी ती केली, त्यामुळे मलाही फार समाधान लाभलं आहे. बस सुटताना रमय्या यांनी माझे हात हातात धरले. त्यांचे डोळे कृतज्ञतेने पाणावले होते. परमेश्वर तुझे भले करो, त्यांचे निघतानाचे शब्द होते. मी वर आकाशाकडे पाहिलं. मला वाटलं माझे वडील तिथेच कुठेतरी असले पाहिजेत. बाबा, तुम्ही रमय्याच्या रूपात माझा उत्कर्ष पाहायला आला होतात का? मला पत्र पाठवून तुम्ही माझी परीक्षा घेत होतात का? मी मदत करतोय की नाही हे पाहत होतात का? तुमच्यासारख्या थोर पुरुषाचा मुलगा म्हणून जन्म घेऊन मी माझं कर्तव्य बजावलं आहे. तुम्हाला आनंद झालाय ना? आनंद अश्रूंनी माझे डोळे भरून गेले. दुसऱ्याला मदत करण्याचं उद्दिष्ट ठेवा, वाट आपोआप सापडेल. श्रोतेहो, Radiojayant या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देतात. आपले लाईक्स, आपले कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत आहेत. आता एक छोटीशी विनंती, आपल्याला जसा हा आनंद या कार्यक्रमातनं मिळाला, मग ते अभिवाचन असो, आनंदी कट्ट्यासारखा कार्यक्रम असो किंवा व्यक्त अव्यक्त, आपल्याला आवडलेला प्रत्येक कार्यक्रम तुम्ही नक्की शेअर करा आणि आपल्याला जो आनंद झालाय तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आप्तेष्टांना सुद्धा मिळू द्या. आवडलेला प्रत्येक कार्यक्रम जरूर शेअर करा आणि आपल्या आनंदात, आपल्या सुखात, आपल्या समाधानात आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना सुद्धा सामील करून घ्या.